महाराष्ट्र शासनाच्या निवृत्त अधिकाऱ्याचा डिजिटल फ्रॉडमुळे मृत्यू झालेला आहे. डिजिटल अरेस्टच्या नावाखाली या वृद्ध सरकारी अधिकाऱ्याची तब्बल 1.25 कोटींची आर्थिक फसवणूक झाली आणि या धक्क्यातूनच त्यांना मृत्यू झाल्याची बाब उघड झाली. नेमकं हे काय घडलं तुम्हीच बघा.
पुण्यात सायबर फ्रॉडचा पहिला बळी, डिजिटल अरेस्टच्या नावानं 1.25 कोटींचा गंडा, धक्क्यानं निवृत्त सरकारी अधिकाऱ्याचा मृत्यू. डिजिटल अरेस्टच्या नावाखाली सुरू असलेल्या सायबर फ्रॉडमुळे एका निवृत्त सरकारी अधिकाऱ्याचा बळी गेल्याचा संशय आहे. पुण्यातल्या विश्रांतवाडी भागातील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. मुंबई पोलीस आणि सीबीआय अधिकारी असल्याची बतावणी करून या सेवानिवृत्त अधिकाऱ्याला आणि त्याच्या 89 वर्षाच्या पत्नीला गंडा घालण्यात आला. एका एअरलाईन मालकानं मनी लॉन्ड्रिंगसाठी तुमचा आधार नंबर आणि बँक खातं वापरलं. तुम्ही हाऊस अरेस्टमध्ये राहा किंवा जेलमध्ये जा असं सायबर भामट्यांनी सांगितलं. फ्रॉड करणाऱ्यांनी वृद्ध जोडप्याला त्यांच्या मोबाईलचे कॅमेरे सुरू करण्यास सांगितले. तब्बल 3 दिवस हा डिजिटल अरेस्टचा खेळ चालला. या काळात फ्रॉड करणाऱ्यांना जोडप्याच्या बँक खात्यातून 1 कोटी 18 लाख रुपये काढले. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच वृद्धाचा धक्क्यानं मृत्यू झाला.
पुण्यातल्या विश्रांतवाडी परिसरामध्ये राहणारं एक जोडपं, वय 82, एक फ्रॉड कॉल आला आणि या फ्रॉड कॉलमधून त्या व्यक्तीला डिजिटल अरेस्ट केलं गेलं असं सांगितलं गेलं. इतकंच नाही तर या सगळ्या प्रकाराच्या दरम्यान बँकेचे डिटेल्स आणि आधार क्रमांक देखील त्या चोरट्यांनी मिळवलेला होता. या सगळ्या प्रकरणाच्या दरम्यान त्या वृद्ध माणसाच्या बँक खात्यातले 1.19 कोटी रुपये या चोरट्यांनी चोरलेले होते आणि याच सगळ्या धक्क्यानं या वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा देखील संशय त्याच्या पत्नीनं व्यक्त केला आहे.
निवृत्त अधिकाऱ्याच्या 89 वर्षाच्या पत्नीनं याबाबत पोलिसात तक्रार दाखल केली. अशा सायबर फ्रॉडपासून सावध राहणं गरजेचं आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
तर पहिली गोष्ट जी आपल्याला लक्षात ठेवायची म्हणजे डिजिटल अरेस्ट हा भाग कायद्याने रेकग्नाइजच केलेला नाहीये. पोलीस ऑफिसर्स डिजिटली किंवा इलेक्ट्रॉनिकली अरेस्ट करूच शकत नाहीत. कायद्याचा त्याला सपोर्ट नाही, कायद्यामध्ये तशी तरतूद नाही. पुढे जाऊन मी असं सांगेन की 2025मध्ये अगदी रिसेंटली सुप्रीम कोर्टाचं पण जजमेंट आहे की साधी नोटीस किंवा समन सुद्धा पोलीस व्हॉट्सॲपवर सुद्धा पाठवू शकत नाहीत. त्यांना ट्रेडिशनल मीन्सनीच आपल्याला नोटीस पाठवायला लागते. त्यामुळे हे नागरिकांनी पहिलं लक्षात ठेवायला पाहिजे की फोनवरून, व्हिडिओ कॉल्सवरून, व्हॉट्सॲपच्या व्हिडिओ कॉल्सवरून अशी कुठली घटना घडू शकत नाही. त्यामुळे तिथे पहिल्यांदा सतर्क राहायचं आहे.
अलीकडच्या काळात सायबर फ्रॉडच्या घटना वाढत चालल्यात. विशेषतः सुशिक्षित आणि वृद्ध नागरिकांना सायबर भामटे आपलं टार्गेट बनवतायत. डिजिटल अरेस्टची भीती दाखवून त्यांना गंडा घातला जातोय. अशा घटनांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी प्रत्येकानंच खबरदारी बाळगण्याची गरज आहे. Dnyaneshwar Chauthamal, Pudhari news, Pune.